देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागलेली आहे त्यांचा विरोध केलेला आहे नियोजन काय असत विरोध केला म्हणजे काय की ज्यावेळेस का सत्तेत माणूस असतो त्यावेळेस सत्तेलाच भांडावं लागत असतो मग तो कोणी पण असू द्या आम्ही त्यांना विरोध केलाय म्हणजे काय सत्य ते होते म्हणून केला ते जर सत्यतच नसते तर विरोध करण्याचा काही प्रश्नच येत नाही एक ती नियतीचीच आहे की जो सत्य ते त्याला भांडावं लागत असत आणि सत्यतच नाही भांडून काय करायचं त्यामुळं देणारे ते होते त्यामुळे त्यांना भांडलो होतो आणि भांडणार सुद्धा भांडणार सुद्धा कारण माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आरक्षणाचा धनगर समाजाच्या गोरगरीबांच्या लेकरांचा आयुष्याचा प्रश्न आरक्षणाचा मग काही काहीकडे समाज असल तुम्ही महादेव कोळी समाज असाल राजपूत समाज असाल लिंगायत समाज असल बंजारा समाज असल यांचे वेगळे प्रवर्गाचे आरक्षणाचे मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा विषय मी भांडणार आहे नुसतं भांडणारच नाही तर सोडणार सुद्धा कारण शेवटी सरकार ते पालकत्व राज्याचं त्यांच्याकडे आणि त्यांना गोरगरिबांचे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडावेच लागणार आहेत ते बघा वैचारिक मतभेद वेगळे राजकारणाचे मतभेद वेगळे परंतु मराठ्यांच्या लेकराच्या आयुष्याचे प्रश्न आहेत विषय वेगळा आहे त्यामुळे सोडणार मी कोणालाच नाही कोणी पण बसू दे सरकार स्थापन झाल्याच्या नंतर डिक्लेअर करणार आहे सामूहिक उपोषणाची अंतर्वालीत हे फायनल आहे शंभर टक्के अंतर्वालीत होणार पण आता त्याचं सांगता येत नाही बहुतेक मुंबईतही अमरावणपोषण होऊ शकतं कारण बऱ्याच असं संबंध होत आणि बहुतांशी कोट्या मराठ्यांचं कोट्यावधी मराठा समाजाचा संबंध होत जरा आली पुन्हा चालत म्हणजे मागच्या वेळेस आपण थोडं पुढं जायचं होतं पुढे जाऊ आता आझाद मैदानला उपोषण होऊ शकतं अशी शक्यता आहे पण समाजाला विचारून ते काय व्हायचं होईल पण फायनल सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आंतरवाली सामूहिक उपोषण होणार आणि खूप भव्य दिव्य होणार ते असं कोणा देशाने बघितलं नसेल सोडणार नाही कोणाला मी आरक्षण घेत नाही करू असं ओबीसी नेते अधिकार हे बघा ते आपण कधीच भांडत नाही असत ज्याला त्याला अधिकार मी आज म्हणलो हे शब्द पूर्वीपासून सांगतो मी प्रत्येकाला अधिकार आहे कोणी उपोषण करू शकतो मागणी करू शकतो काय अडचण नाही आणि आम्ही कधीच ओबीसीच्या ओबीसी बांधवांना किंवा त्या समाजाला विरोधक मानले नाही कधीच कधीच नाही माझ्या तोंडातून आतापर्यंत तो तो ओबीसींना सामान्य एक वाईट शब्द गेले मी ते सोडित नाही मी आणि सोडणार बी नाही कारण हे कोणाचेच नसतील त्यांचे नाही ना आमचे नाही आणि आता जे जे स्वतःला ओबीसीचे नेते समजतायत ना त्यांना तर पक्क वळखला आता ओबीसीने हे कशासाठी होते काय मागणी केली आणि काय माग ठे हे गोरगरीबाचे लेकर सुधरावं याच्यासाठी नाही हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि आम्हाला विरोध काय दोन तीनच नेत्याचा आहे दोन तीनच नेते तेवढेच समाजाचा नाही ना धनगर समाजाचा आम्हाला विरोध आहे समाज म्हणलो आम्ही ना आम्हाला छोट्या म्हणजे गोरगरीब सामान्य माळी समाजाचा आहे ना, ना मला पगड जातींचा आहे ना बारा बोलतेदारांचा आहे ना ओबीसीचा थोडेफार नेते ते असते आमचे आमचे त्यांना काय नाव ठेवा आज लेकराच्या बाजूने बोललं पाहिजे मराठ्याच्या लोकांना सॉरी हा गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोललं पाहिजे पण आमचे पाच सात जण असेल त्या आम्हालाच विरोध करतील त्यांना आयुष्यात काय करता आलं नाही समाजासाठी मी करतो मी समाजाला आरक्षण देण्यात आणि लढा यशस्वी करण्यात सक्षम झालो आणि मी काय खपाना भाऊ त्यांना खपत नाही पचत नाही मायाच मागाय लागलीत बरं आमचेच अरे आपल्या लेकराला मागू लागा यार बोलू लागा मग तुमचं काय तर नंतर दोन काना खाली ठेवून द्या नंतर हे आरक्षण शंभर टक्के मराठ्याला मिळाल्यावर बोलून येऊन दोन कान खाली लावा चालत दी आता ती वेळ आहे का हा समाज स्वतःची लेकरं मोठी होत म्हणून झुंजतोय रिया सांगतो हे मी पोटतडकी शब्द सांगतो आज मराठा समाज गावखेड्यातला असा झुंजतोय भयानक कि खूप ताकदीनं संघर्ष करतो आणि त्याची कशात बी तयारी काल आम्ही तुळजापूर पंढरपूरला दर्शनाला गेलो होतो ताकते ना गोरगरीब बाहेर निघला होता टाक आणि सांगितलं पण नव्हता आधी या म्हणून अचानक दोन दिवस अगोदर दर्शन ठरलं आणि लोक आले म्हणजे त्याचा अर्थ मला सांगायचा की लोक खूप पोट तिडकीनं संघर्ष करतात माझे गोरगरीब मराठी आपले लेकर मोठे आहेत जे चार पाच जण आमच्यात बोलणार आहेत ना त्यांना कमीत कमी हे तरी कळायला पाहिजे की जाऊ दे यार आपण गोरगरीब लेकर मोठे होते ना आरक्षण मिळू आयुष्यात आपल्यात नाही करता आलं काही आडू पाडण्यापेक्षा आपण लढू लागू नसल लढायचं घरात बसू भयात मागं लागत कोणाला उठी देत आणि माझ्या माग लावायला लावते पण माझ्यावर का परिणाम होणार नाही ते माझ्या गोरगरीबाचा माझ्यावर विश्वास येत आणि मी गरीबासाठी लाडणार आहे तुम्हाला काय ते का करायचे करा आंदोलन संपल्यावर बघू बघणार आहे सोडणार नाही तुम्हाला निवडणुकीनंतर लक्ष्मण हलके यांनी मंत्रिपदाची मागणी केली याच्याकडे कसं पाहता नाही नाही तिथे त्याचा वैयक्तिक मत येत ज्याचं त्याचं मत आहे काय प्रश्न नाही नाही त्यांनी काय ते वैयक्तिक मते ते त्यांनी मागायचंय का नाही फक्त आमचं एवढंच म्हणणं नाही लढताना गोरगरीब धनगरांसाठी पण लढावं त्यांचा खूप आक्रोश आहे त्यांना सुविधा जास्तीच्या मिळतील आणि ते का मागावं न मागावं याच्यात मी का पडावं मी त्यांना कधी विरोधक मानलं नाही याच बोलतो मी कधीच मानलं नाही मानणार बी नाही मानल्यावर बघू आजपर्यंत नाही पण ते आमचे विरोधक विनाकारण बसतायत सगळेजण ज्या धनगर समाज आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही विनाकारण धनगर नेते आमच्या विरोधात जातात समाज नाही म्हणतात समाज कधीच जाणार नाही उग काहीच गरज नाही त्यांचं ना आमचं काहीच वाकडं नाही तुठच उभ्या वर्षानुवर्ष नाही काहीच वाकडं नाही धनगर आरक्षणाला धक्का लागत नाही कसा विरोध करा काही गरजच नाही ना उलट धनगर मराठे सगळे एकत्र राहिले तर सत्ताच दोन तीन जातीने पलटी लिस्ट हे सत्य बरं जाऊ दे त्या विषयात मला नाही पडायचं पण धनगर आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही त्यांनी उगच विरोध बी करायला ना नाही पाहिजे उलट आमचे लेकर मोठे होण्यासाठी धनगर समाजाने प्रयत्न केला पाहिजे उद्या सत्ता स्थापन होणार आहे आणि नवीन एक त्यांचा फंड आहे की नक्कीच मंत्रीने शपथ विधी घेणार त्याच्यानंतर परत मग सत्ता स्थापन व्हायला वेळ लागणार आहे मग आपल्या आंदोलनाची जी तारीख आहे उपोषण आहे सगळं ठरलं काय आता मला झाले ये करते पण ते माणसे निवडणूक सारखं पुढे झगले तारीख पुढे ढकल्यावर तारीख आता तारीख तर मी सांगणार तुम्हाला बोलून घेऊन सांगणार मी तुम्हाला कधीच लपवत नाही मीडियाला मी कधी काही लपवत नाही कारण एवढा ज्वलंत मुद्दा या आरक्षणाचा मीडियाच्या बांधवने ताकतेना लावून धरला ना खरंच ना आम्ही कौतुक करतो मी प्रत्येक वेळी की आमचा जेवढा ताकतेना लढा होता तितकाच ताकतेने मीडियावाल्याने सुद्धा लावून धरला होता आजही धरलेलाच त्यामुळे त्यांना मी खोटं बोलत नाही त्याच्यामुळे तारीख आणखी ठरली नाही आपली तुमच्याशी कधी खोटं नाही बोलणार पण तुम्हाला बोलून घेऊन सांगा सरकार स्थापन होऊन नाही हे काय होईल आम्ही तारीख डिक्लेअर केली नाही सरकार स्थापन नाही करायची तिसरच करते मग त्यांना मोर देवपोषण करून मग सरकार स्थापन करू त्या निवडणुकीची तारीख तशीच लांबली होती पुढं त्यामुळं त्यांचं होईपर्यंत नाही आता त्यांचे काय आता कशा पात घेतात काय त्याच्याशी आम्हाला अजिबातच देणं घेणं नाही कारण निवडणुकीच्या मैदानात आम्ही नव्हतो त्यामुळे आम्हाला काय दुःख नाही त्याचं आता आमच्या लेकराचा विषय आमच्या पुढं सगळ्या पक्षात आमचा मराठा समाज आहे कारण तो भलाढ्य मी माझ्या मराठा समाजाचा आहे सगळ्यांचं त्याच्यामुळे आता सगळे जण मिळून आरक्षणासाठी लागणारे आता त्यांना मिळालं मंत्रीपद मिळून कुणाला आमदार झालं कुणी त्यांच्या लेकरात काल आमच्या लेकरात काय गोरगरीबाच्या म्हणून आता आम्ही आमच्यासाठी जुळणार आहे आणि सगळे आमदाराला मराठी आता बोलायला लावणार नाही बोलला ना मराठ्यांशिवाय ती सत्यत बसलेलीच नाहीत त्यामुळे मराठी आता सोडणार नाही त्यांना नाही बोलला ना मतदान करणारेच मराठी त्याला कचरा धरून बाहेर काढतील तुम्हाला सत्य सांगतोय आ फुकटन मतदान केलं म्हणते भाऊ तुला आरक्षणात बोलला लेकराचा आयुष्याचा प्रश्न आहे रोज पोर नोकऱ्याला करायला लागायला त्यामुळे त्यांचं हो द्या आपण तारीख डिक्लेअर करू कारण मी आज अचानक आलो होतो त्यामुळे परवाच्याला माझ्या मुलाचं दुखायला लागलं आज तिसरा दिवस आहे अचानक म्हणून मी आज जालन्याला हॉस्पिटलला गेला भेटायला आलो त्यामुळे तिकडचं बी काय मला मंत्रालयातलं काय काय नाही कोण ठरलंय किती जण ठरलंय आणखी माहिती घेतली नाही मी त्यामुळे त्याच्यावर आता काय बोलत नाही मी ते पोराची प्रकृती खूप खराब झाली होती म्हणून मी भेटायला आलो आंदोलन हा मग मी म्हणला ना मला काय फरक न करतो माझं म्हणणं काय सांगितलं मी तुम्हाला की धनगर बांधवांना खरंच विरोध करू नये त्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही तुमचा आमचं आयुष्यात वैर नाही आयुष्यात वैर नाही धनगर बांधवांचा मराठ्यांचं आयुष्यात मग नेत्यांनी काय विरोध करावा धनगर समजता आम्हाला विरोध करीत नाही नाही करत नेत्याने काय विरोध करावा कारण आम्ही तुमचं काही बिघडलंच नाही ना आमचं आरक्षण ओबीसी मान्य करा तुम्ही गॅजेट येत आमचे तुमच्या आधीचे तीनही हैदराबाद सल सातारा संस्थांचा असेल बॉम्बे गव्हर्नमेंटचा असेल चौथा गोष्ट सांगतो त्र्याऐंशी क्रमांकाला कोण बिंबि आणि मराठा एक अशी दोन हजार चार हा दे अध्यक्ष या तुम्ही विरोधच का करताय आम्हाला धक्का लागायचा समज सुद्धा नाही धनगर आरक्षणाला हे सगळे धनगर बांधवांना पण कळतोय नाही लागत तुमचा वेगळा प्रवर्ग ये तुम्ही कमवून विनाकारण आमचे विरोधक होता विनाकारण म्हणतोय नी विनाकारण कशामुळे तुम्ही भांडा निकात घेतात तुमचं नामचं जर वैरच नाही तर तुम्ही का भांडणिकात घेता हे सवाल आहे माझा काहीच गरज नाही ना तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तुमचा आम्ही मागत नाही हा तुमच्या वाटा गेलोत ना आम्ही मग आमच्या वाटात आम्ही वाटत जात नाही तुम्ही का बाळ वाटा जाता घेणं नाही दोन नाही मग त्याच्यामुळे काय होईल मग आता मराठी नंतर किती सहन करायचं आहेत कोणी असलं आम्हाला सुख नाही पंच्याहत्तर वर्षापासून लढावच हा सोशल मीडियावर एक चर्चा अशी केली जाते की जे भाजपला जे मतदान करता एवढं मिळालं आणि एवढं यश मिळालं त्याला कारण आपण आहात कारण आपण सुरुवातीला लोकसभेला असताना भाजपचा विरोध केला होता मात्र यावेळी आपण एक भूमिका देतो ज्याला करायचं त्याला करा याचा फायदा ओबीसीने सोशल मीडियावर तुमच्यावर मग यामुळे भाजप सरकार आलं कसं काय वाहतं नवीनच आले एकत्र झाले अहो जाऊ दे आता ते विश्लेषण तुम्हाला एखादी सांगन मी काय काय झालं आणि काय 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 नाही झालं पण मग ह्यामुळं भाजप आलं हे नवीनच शोधे आता पण मी मैदानात नाहीये माझा समाज पण नाहीये कोणी आला तरी आम्हाला लढावत लागला असतं हे आमच्या लक्षात आलं होतं आणि आमचं समीकरण जुळलं नव्हतं त्यामुळे विनाकारणच जे लोकसभेला सांगितलं तेच विधानसभेला मी सांगितलं होतं समाज मालक ठेवला होता आता पुन्हा समाजच मालक आहे आम्ही लढून मिळू आमचा शेवटचा खरा मुद्दा सांगतो तुम्हाला आमच्यासाठी राजकारण महत्वाचं नव्हतं आरक्षण महत्वाचं होतं आणि राजकारण का आमचा धंदा नाही आणि आम्हाला गरीबाला गरज नाही गरीबाला आम्ही जाऊन विचारलं त्यांनी सांगितलं काही अडचण नाही रुसून द्या ज्याला तिकीट मिळल नाही ते काही फरक पडत नाही आम्हाला आम्ही तुमच्या सोबत येत गरीबाला आपल्याला आरक्षण पाहिजे राजकारणाची देणं घेणार नाही तुम्ही म्हणताना त्या उभा उभारायला मी तयारी मला ज्यावेळेस मराठ्यांनी सांगितलं आणि तुम्हाला ते सामूहिक आमरण उपोषणात दिसन सरकार गुडघ्यावर ते केलेलं मराठी धन्यवाद आहे सरकारला नेमकं काय शुभेच्छा झाल्यावर ना हो ना आधी झालेत नाही आधीच काय करा शुभेच्छा आणखी सकाळ दिवस लांबील मग काय करायचं गेलं का आपल्या वायाला शुभेच्छा ते हो सांगणं मात्र येते मराठीशी बेमानी करायचं नाही तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार पडायचं नाही ते सत्ता आली गो मताने आलो मराठ्यांच्या मताशिवाय सत्तेत कोणी येऊ शकत नाही बेमानी करायचं नाही आरक्षण द्यायचं पहिल्यासारखं लफड्यात पडायचं नाही या करीन त्या करणार ते करीन न्येकरेन। मराठ्यांपुढं कोणतीही सत्ता टिकू शकत नाही ते शांत आहेत तोवर शांत आहेत त्यांना शांत राहून द्यायचं नाही तर कोणाच्या बापाला भेट नसते मग ते हा सरकार फरकार काय नाही मग एकदा काय मराठा रस्त्यावर उतरला ना मग तुमचं काय खरं नाही हा त्याचपेक्षा तुम्ही गोडी ना हाताळायचं आमचं आरक्षण आम्हाला द्यायचं तिने गॅजेट पण लागू करायचे मराठा आणि कुंड या राज्यातलं एकच आहे ते पण द्यायचं उग सत्ता आली लय मोठे आले म्हणून मस्तीत यायचं नाही आणि या करायचं नाही मस्ती पुढे टिकत नाही आणि आम्ही ते टिकून देत नसतो आणि मी टिकोना देणार नाही लाडकी लाडकी बहीण योजनेची सुद्धा तपासणी आता एकवीस रुपये चाबरे मी त्या चाडक्या बहिणी म्हणलो असे चाबरे दि पहिल्या अगोदर यांच्याकडे आटी फटी काही नसतात कपा कप वाटी देत हा कुठून आणते तो कुठून पैसे तो आकडा डोळे होते तिकडे इतकी हो, हजार कोटी आणले वाटीले कुठून आणले या घरी केलं नाही वावर केलं नाही कोणचं नाही सगळे वावर तसेच येत पुऱ्या मंत्र्याचे आमदाराचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गृहमंत्री सगळेच वावर तसेच येत बघ पैसे आणले कुठून इतके आमचेच पैसे आम्हालाच वाटीत देत आणि आम्हालाच म्हणते इतक्या लाडक्या बहिले वाटले आता बंदी केली दिसती आटी घातल्यात म्हणलं आता काय भेटायचं नाही त्याने आती असे घातल्यात काय मी अशा आटी घालायला पाहिजे की ज्याला घर असल त्याला देण्यात येणार नाही अशी आठ असायला पाहिजे त्यांची म्हणजे हुशार समज स्वतःला म्हणजे ते असेच काढू शकते ना ते ज्याला घर घरी त्या लाडक्या ना सगळ्या लाडक्या बहिले घरी मग कोणाला देतो तू घेतो त्याला ते शेतकऱ्याचं काम करणार नाहीत हे लाडक्या बहिणीचं करणार नाहीत कर्जमुक्ती करणार नाहीत शेती मालाला भाव देणार नाहीत लाईट देणार नाहीत पाणी उपलब्ध करणार नाहीत डांबऱ्या बांधी देत नुसते रोड टाकी देत काय करते नुसते रोड खांदे सिमेंट काढी देत डांबर टाकी दे डांबर काढी दे सिमेंट टाकी दे दुसरं काहीच करीत नाही नुसत्या पाट्या आणि त्याच्यावर ते जिरा फोका आढळ भर ऊस येऊन ते नुसते चित्र त्या समृद्धी बघितलं नुसते चित्रच येत आणि मान ना त्याच्यावर इतकं टोल आणते म्हणजे हे नुसते रोड बांधतेत गोर गरिबांना काय लागतं हे देत नाहीत त्यांचं काचाल भाव पाहिजे कांद्याला भाव पाहिजे रंगसाल भाव पाहिजे सोयाबीनला पाहिजे गव्हाला पाहिजे नाही ते नाही भाव कर्जमुक्ती नाही इकडे तेल वाढीत मीठ वाढीतील सगळे वाढीतील कळून देणार नाहीत काही एका हातात देते आणि पाच पाच हाताने उडी देत हे लय नमुने पाहिजे पण आता आपणच मैदानात नव्हतो त्याच्यामुळं मजा नाही नसता आपण जर मैदानात असताना जो समीकरण जोड असताना सपडा सापच केला असता अहो पण आता हुकलं ते जाऊन दे आता काय आम्ही सगळे सामाजिक होतो मेळ नाही आम्हाला लवकर देऊ बघू पण आरक्षण घेणार सुट्टी जाणार काय ताकद वापरायची वापरायची पण पुन्हा हल्ले करीन करी, रक्तपात करीन गोळ्या घालीन हे स्वप्न आता सरकारनं सोडून द्यायचं हा प्युअर सावध देतात आम्ही आणि प्युअर मराठी त्याच्यात एवढं ध्यानात ठेवायचं थे। नादी लागायचं नाही मराठ्यांच्या आता जेव्हा झाला